ठाण्यातील मुंब्रा रेल्वे स्टेशनजवळ धावत्या लोकलमधून सुमारे तेरा प्रवासी खाली पडले होते. या अपघातात चार जणांचा मृत्यू झाला आहे तर नऊ जण जखमी झालेले आहेत. सोमवारी नऊ जूनला सकाळी नऊ वाजून वीस मिनिटांच्या सुमारास कसारा ते सी एस एम टी या जलद लोकलमधून प्रवासी खाली पडल्याची घटना घडली. या घटनेबाबत ठाणे महानगरपालिकेने दिलेल्या माहितीनुसार घटनेत चार जणांचा मृत्यू झाला आहे आणि चार जण जखमी आहेत. जखमींवर कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मृतांमध्ये एका पोलीस कर्मचाऱ्यासह एकूण चार जणांचा समावेश आहे. विकी बाबासाहेब मुख्यदल वय चौतीस असे मृत पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. ते मूळचे जालन्याचे असून कल्याण येथे पत्नी आणि मुलासह राहत होते. इतर मृतांमध्ये राहुल संतोष गुप्ता, केतन दिलीप सरोज वय तेवीस, राहणार तानाजीनगर उल्हासनगर यांसह एक अज्ञात व्यक्तीचा समावेश आहे. या प्रकरणावर रेल्वे प्रशासनाचं काय म्हणणं आहे आणि मुंबई रेल्वे प्रवास करताना प्रत्येक वर्षाची आकडेवारी काय सांगते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. खरं तर मुंबई आणि रेल्वे दुर्घटना हे समीकरण महाराष्ट्राला नवं नाही. या दुर्घटना सातत्याने घडत आलेल्या आहेत. अभ्यासक सांगतात की अत्यंत चिरडून टाकणाऱ्या गर्दीत मुंबई लोकलमधून दररोज जवळपास त्रेसष्ट लाख प्रवासी जीव मुठीत धरून प्रवास करत असतात. एकोणीसशे पंचवीस मध्ये सुरू झालेली ही लोकल रेल्वे सेवा आता जवळपास शंभर वर्षांची झालेली आहे. या रेल्वे नेटवर्कला मुंबईची लाईफलाईन असंही म्हटलं जातं, पण ही लाईफलाईनच आता डेथलाईन बनलेली आहे असं प्रवासी म्हणू लागले आहेत. याचं कारण म्हणजे गेल्या दोन वर्षात मुंबई लोकलमधून प्रवास करताना दररोज सरासरी सात जणांचा मृत्यू होतोय, म्हणजेच दर तीन ते साडेतीन तासाला एक मृत्यू. दोन हजार तेवीस या एकट्या वर्षात रेल्वे नेटवर्कमध्ये अपघात दोन हजार पाचशे नव्वद जणांचा मृत्यू झाल्याचा स्वतः रेल्वे पोलिसांचा अहवाल सांगतो. म्हणजेच दररोज सरासरी सात प्रवाशांचा मृत्यू आणि आजही मालिका सुरूच आहे. मुंबईच्या या लोकलमधून प्रवास करताना जेवढे मृत्यू होत आहेत जवळपास तेवढेच प्रवासी जखमी सुद्धा होत आहेत. दोन हजार तेवीस या वर्षभरात दोन हजार चारशे एक्केचाळीस प्रवासी जखमी झालेले आहेत. मे दोन हजार बावीस आणि मे दोन हजार चोवीस मध्ये ही जखमींची संख्या साधारण तेवढीच आहे. रेल्वे प्रशासनाचं म्हणणं आहे की मृत्यूची ही संख्या कमी करण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. मुंबई लोकल रेल्वेचे दोन भाग आहेत. यात एक भाग मध्य रेल्वे जी दोनशे चौतीस किलोमीटर पसरलेली आहे आणि एक पश्चिम रेल्वे एकशे चोवीस किलोमीटर लांबपर्यंत पसरलेली आहे आणि एका किलोमीटरच्या प्रवासासाठी आकारले जातात फक्त बारा पैसे, म्हणजे भारतीय एक रुपयाच्या फक्त बारा टक्के. मुंबईचं भौगोलिक स्थान पाहता संपूर्ण मुंबईभर प्रवाशांसाठीचा हा सर्वात वेगवान आणि परवडणारा पर्याय आहे. त्यामुळे लाखो लोक प्रत्येक मिनिटाला या रेल्वेतून प्रवास करत असतात. या नेटवर्कमध्ये रेल्वेच्या दररोजच्या तीन हजार दोनशे चार फेऱ्या दिल्या जातात, ज्यातून जवळपास त्रेसष्ट लाख प्रवासी प्रवास करतात. त्रेसष्ट लाख ही माद्रिद किंवा टोरंटो सारख्या शहराची एकूण लोकसंख्या आहे, किंवा असंही म्हणता येईल की डेन्मार्क, सिंगापूर, बेल्जिया सारख्या देशांएवढी लोकसंख्या या मुंबई लोकल नेटवर्कमधून रोज ये जा करते. मुंबईच्या रेल्वे नेटवर्कमधल्या बारा डब्यांची एक ट्रेनची प्रवासी क्षमता साधारण तीन हजार सातशे पन्नास इतकी आहे, परंतु त्यातून क्षमतेपेक्षा जवळपास दीड टक्के जास्त प्रवासी करत असतात. हा रेल्वे अधिकाऱ्यांचा दावा आहे, पण प्रत्यक्षात हा आकडा कितीतरी पट जास्त आहे. जर राज्यातील इतर व्यक्ती मुंबईमध्ये गेली आणि त्याने मुंबईच्या लोकलमधून प्रवास केला तर त्याचा अनुभव भयानक असतो. पुन्हा मुंबईला लोकलने फिरणार नाही असं त्याचं म्हणणं असतं. गेल्या दहा वर्षात कोविड काळातील दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीस ही दोन वर्ष वगळल्यास मुंबई लोकल रेल्वेतून प्रवास करताना सरासरी नऊ ते सात जणांचा मृत्यू होत असल्याचं रेल्वे पोलिसांचं रिपोर्टनुसार स्पष्ट होतं. दोन हजार तेवीस सालच्या अहवालानुसार बारा महिन्यात दोन हजार पाचशे नव्वद जणांचा मृत्यू झालेला आहे. यामध्ये या मृत्यूचं आपण वर्गीकरण करून विचार केला तर रेल्वे रोड ओलांडताना एक हजार दोनशे सत्याहत्तर, चालत्या रेल्वेतून पडून एकोणसाठ, नैसर्गिक मृत्यू पाचशे एकोणतीस, रेल्वेच्या हद्दीत आत्महत्या एकशे एकवीस, रेल्वे पोलला धडकून चार, प्लॅटफॉर्मच्या ग्लॅप्समध्ये पडून दहा, इलेक्ट्रॉनिक शॉक लागून चौदा आणि इतर बत्तीस आणि मृत्यूचे कारण माहीत नसलेले तेरा मृत्यू झालेले आहेत. दोन हजार चोवीस हे वर्ष सुरू झाल्यापासून पहिल्या पाच महिन्यात एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस मे दोन हजार चोवीस या कालावधीत एकूण एक हजार तीन जणांचा मृत्यू झाला आहे. म्हणजेच दर दिवशी सरासरी सहा ते सात मृत्यू याही वर्षी झाल्याचं स्पष्ट होत आहे. तर दोन हजार बावीस मध्येही साधारण मृत्यू होण्याची संख्या सरासरी तेवढीच आहे. दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस या वर्षातही रेल्वेतून दरवर्षी होणाऱ्या मृत्यूचा आकडा फारसा कमी झालेला नाही. दोन हजार तेरा ते दोन हजार एकोणीस दरम्यान दररोज नऊ ते सात जणांचा मृत्यू होत असल्याचं दिसतं. दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीस या दोन्ही म्हणजेच कोविड काळात लॉकडाऊन दरम्यान प्रवासी संख्या कमी होती, त्यामुळे या दोन वर्षात मृत्यूंचा आकडा हा दररोज तीन ते चार इतका होता. आता यावरून तर असंच दिसतं की मुंबई रेल्वे प्रशासन या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी सक्षम नाही. आता नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी घडलेल्या दुर्घटनेनंतर मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला या घटनेची माहिती देताना सांगितलं की लोकलमधून प्रवास करणारे आठ व्यक्ती ट्रॅकवर पडले. रेल्वेनं या प्रवाशांना रुग्णालयात दाखल करण्याची व्यवस्था केली. सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास या घटनेची माहिती रेल्वे प्रशासनाला मिळाली. नऊ वाजून पन्नास मिनिटांनी घटनास्थळावर रुग्णवाहिका पोहोचली. सर्वांना रुग्णालयात पोहोचवण्यात आलं. हे सर्व लोक लोकल ट्रेनच्या फुटबोर्डवर प्रवास करत होते. आता नव्याने येणाऱ्या लोकलमध्ये एक सी रेक्स आहेत, त्यात आपोआप दरवाजे बंद होण्याची व्यवस्था आहे. त्यातून अशा घटना होणार नाहीत यासाठी प्रयत्न केला जाईल. जुन्या रेक्समध्ये काही सुधारणा करता येतील यावरही विचार सुरू आहे. यावर रेल्वे बोर्डानं निर्णयही घेतला आहे. यामुळे यापुढे कोणत्याही प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागणार नाही अशी माहिती स्वप्नील नीला यांनी दिलेली आहे. आता या माहितीवर किती प्रमाणात काम केलं जातं हे सध्या तरी प्रशासनालाच माहित आहे, पण मुंबई रेल्वे प्रशासन प्रवाशांचं व्यवस्थापन करण्यात निव्वळ अपयशी ठरलं आहे. या रेल्वे प्रशासनाबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.